एमआयएमचे मुंबई अध्यक्ष फैयाज अहमद यांना पदावरून हटवल्याने मुंबई कार्यालयात राडा झाला आहे. प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या पत्रकार परिषदेत फैयाज शेख यांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. मुंबईतील नागपाडा परिसरातील एमआयएम कार्यालयात हा राडा झाला आहे. फैयाज अहमद यांना हटवणे कार्यकर्त्यांना पटले नाही, तसेच तिकीट वाटप चुकीचे झाल्याचा आरोप करत प्रदेशाध्यक्षासमोरच कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला.
Ravi, love you, love you. Ravi, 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 Ravi.